फिश आणल्यापासून आमचं हे छोटं मांजर किचनमध्ये सारखं मॅरिनेट करून ठेवलेले. Welcome to Saachi Aai आणि
Barech Kahi.
नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे. आपण एकाद मिनिटासाठी बाहेर गेलो तरी उन्हाच्या प्रचंड झळा बसतात. मग त्या मुक्या प्राणी पक्ष्यांना किती झळा बसत असतील बरं? झाडाची सावली मिळत असली तरी पाण्याची गरज जास्त. उन्हाळ्यात पाण्याच्या शोधात पक्ष्यांना फार दूरवर जावे लागते. म्हणूनच पशुपक्ष्यांचा विचार करा. यंदाच्या उन्हाळ्यात फक्त एवढेच करा, पशुपक्ष्यांना त्यांची तहान भागवण्यास मदत करा. आपापल्या गॅलरीत, घराबाहेर, छतावर, वाटीवर पाणी नक्की भरून ठेवा. आम्हीही रोज करत आहोतच आणि मला खात्री आहे तुम्हीही रोज नक्की कराल. नमस्कार, मी सोनल साची आई आणि बरंच काही आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? I hope सर्व मस्त मजेत असाल. आम्ही मस्त मजेत आहोत. आम्ही कणकवलीत आहोत. सो माझा मस्तपैकी आराम चाललेला आहे, कारण काही जास्त फार काही काम नसतं घरी असल्यामुळे, माहेरी असल्यामुळे.
झोपा काढणे.
काय म्हणते?
काय नाही.
झोपा काढणे. मी झोपा काढते असं तिचं म्हणणं आहे इथे.
साची आणि साचीची आई.
एवढं तर बनत आहे. सो आज मस्तपैकी सौंदाळे आहेत, सौंदाळे फ्राय करणार आहोत. त्याचंच मॅरिनेशन करत आहे समीक्षा. कट वगैरे करून झालेलं आहे, मस्तपैकी साफ केलेले आहेत आणि आता ती मॅरिनेशन करत आहे. सो आज तुम्हाला मस्तपैकी सौंदाळे फ्राय recipe बघायला मिळेल. मॅरिनेशन करण्यासाठी आम्ही मसाला, थोडीशी हळद, मीठ आणि आगळ वापरतो.
A few moments later.
तर हे मासे सौंदाळे मासे आहेत जे मॅरिनेट करून ठेवलेले. आता मी फ्राय करून घेणार आहे. हे मासे फ्राय करण्यासाठी मी ते रवा घेतलेला आहे. ह्या माशांना रव्यामध्ये कोट करणार आणि मग फ्राय करून घेणार. ते पॅन ठेवलेलं आहे.
सागराचे सानिध्य लाभल्याने भात आणि माशाचे कालवण ही कोकणी माणसाची स्वर्गीय सुखाची थाळी. माशांचा प्रकार काहीही असो, कोकणी माणूस प्रत्येक माशाच्या आगळ्या वेगळ्या चवीचा मनमुराद आनंद घेऊन यथेच्छ उदरभरण करत असतो. सौंदाळा मासा हा काटेरी नसतो, त्यात एकच काटा असतो आणि हा मासा चवीला अप्रतिम असतो. इतका उत्कृष्ट असतो की आमच्या कोकणात हा मासा सर्रास खाल्ला जातो. थोडंसं बाजूने पण तेल सोडत आहे मी. हे थोडे फ्राय करून झालेत, आता हे दुसरे दुसरे ठेवलेत फ्राय करायला. डॅम्बिस जा त्याच्याच काय खाणार आहे?
Fish.
ओ फिश खाणार आहे. आवडतात तुला फिश?
कागद सगळं उचलून ठेवतात ग माझं.
फिश आणल्यापासून आमचं
मी शाळेत आणि
ही बघ, ठीक आहे. फिश आणल्यापासून आमचं हे छोटं मांजर किचनमध्ये सारखं फेऱ्या मारत आहे. कसं असतं सांगते, कसं बरोबर कळतं? कसं आहे फिश? मांजर फिश खाते, हे मनी माऊ फिश खाते. नुसता फिश फिश पाहिजे बाळाला ना. भूक लागली? कधीपासून भूक लागलेली नाही? सकाळी फिश आणल्यापासून फिश खायची होती साची. हा लावते थांब. मस्तपैकी सौंदाळा फ्राय, माशाचं सार, तांदळाची भाकरी आणि भात. तर मस्तपैकी माशाचं जेवण जेवणार. तो ते साचीचं लंच झालेलं आहे, आमचंही लंच झालेलं आहे. मग आता थंडगार सोलकढी पिणार. साची पण सोलकढी पितीये, साचीला पण सोलकढी आवडते है की नाही? काय आईचं आता आईचं पिणार, आता आईचं प्यायला आली, मोठ भरलेला आहे. तर आता मी मस्तपैकी सोलकढी एन्जॉय करतो. आजचा vlog इथेच थांबवत आहे. vlog जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. एक मिनिट देते थांब.
Vlog जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा.